नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. महाराष्ट्राच्या जनतेने यावेळी एक मोठा मॅन्डेट दिला आहे. आता आम्ही दिलेली आश्वासने पूर्ण करण्याची जबाबदारी आहे, अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री आशिष जैस्वाल यांनी दिली. बघूया यांची प्रतिक्रिया.
या मोठ्या जबाबदारीचं पालन करण्यासाठी त्याच्यावर लोकांना योग्य तो सरकारचे धोरणं, निर्णय आणि जनतेच्या सर्व आशाअपेक्षा पूर्ण करायचं आहे. जे वचनं आम्ही जनतेला दिलेली आहे ते पूर्ण करायचं आहे आणि हे सर्व पूर्ण करून लोकांना विश्वास, लोकांच्या मतदानाला सार्थ करून दाखवायचा आहे आणि ज्या पद्धतीचा विश्वास आहे त्या पद्धतीचं कामही आम्हाला करायचं आहे, ते आम्ही करू.
सर, अजूनपर्यंत पोर्टफोलिओ डिसाईड नाही झाले आहे.
होऊन जाईल ते. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सरकार स्थापन करायला 1 महिना 4 दिवस लागले होते, त्याच्यापेक्षा लवकर झालं.
सर, उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसची भेट घेतली तर आपलं काय मत?
ते रोज यायला पाहिजे त्यांनी इथं विधानसभेत, एक दिवसासाठी होत नाही. हे कसं आहे की विधान परिषदेच्या सदस्यपद वाचवण्यासाठी त्यांना या ठिकाणी कदाचित ते आले असतील. वस्तुस्थिती अशी आहे की ते दर अधिवेशनात एक दिवसासाठी येतात. माझी इच्छा आहे की अधिवेशनाच्या डे वनपासून अधिवेशनाच्या शेवटपर्यंत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळे संसदीय आयुधांचा वापर करून त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न एक आक्रमक विरोधी पक्ष म्हणून मांडले पाहिजे.
Very good.